शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे 15 फेब्रुवारी 2026 आणि आज आपण पुन्हा एकदा कापूस बाजारभाव जाणून घेणार आहोत. कापूस दरामध्ये मंदी ही आपल्याला पाहायला मिळते आणि लवकरच तेजी देखील पाहायला मिळणार आहे. तेजी सर्वसाधारण आणखी एक 8-10 दिवस तरी घेईलच, परंतु तेजी पुन्हा एकदा सुरू होईल. 8-10 दिवस कशासाठी लागणार आहेत, तर जे काही धोरण भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये झालं आहे तर हे पूर्णपणे शेतकरी विरोधी आहे, याच्यामध्ये काही वाद नाही आहे. आणि ह्या परिस्थितीमुळे थोडंसं सावट जे आहे हे मंदीचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. अजूनही 8 दिवस त्याच्यामध्ये जाऊ शकतात, परंतु पुढे मात्र तेजी आपल्याला 100% पाहायला मिळेल. तेजीमध्ये सुद्धा खूप <clears throat> अपेक्षा ठेवू नका. तेजी जी असणार आहे ही सर्वसाधारण 500 ते 700 रुपये किंवा जास्तीत जास्त 1000 रुपये एवढी असणार आहे. याच्या पलीकडं तेजी आपल्याला पाहायला मिळणार नाही आहे. तर जाणून घेऊयात नक्की तेजी काय असणार आहे आणि आजचे कापूस बाजारभाव काय आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर कापूस बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेलला देखील ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे पाहायला मिळेल. तर मित्रांनो, सर्वसाधारण आज 15 फेब्रुवारी आहे. आपल्याला कालचं मार्केट जर आपण पाहिलं तर 53,800 रुपये होतं, जे आजही 53,800 रुपये आहे. म्हणजे मार्केट आजही स्टेबल आहे आणि पुढे आपल्याला उद्याचा दिवस पाहणं गरजेचं आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला बऱ्यापैकी भावाचा अंदाज हा येऊन जाईल. तर सर्वसाधारण स्थानिक बाजारपेठेमध्ये जे दर आहेत तर हे सर्वसाधारण 6,700, 6,800, 6,900 या स्थितीमध्ये आहेत. जर थोडंसं पुढे जर गेलं तर छोट्या जिनिंग ज्या आहेत तर छोट्या जिनिंगमध्ये सरासरी जो दर आहे हा 7,000 रुपये आहे किंवा 7,100 आहे. याच्या पलीकडे फार काही जास्त रेट नाही आहेत. परंतु जर मोठ्या बाजार समितीमध्ये जर आपण गेलं, मग त्यामध्ये मानवत असेल, हिंगणघाट असेल, यवतमाळ असेल, तर या ठिकाणी सर्वसाधारण 7,200-300पर्यंत दर आहेत. आणि याच्याही पलीकडे सगळ्यात मोठी बाजारपेठ म्हणजेच अकोट बाजार समिती. तर अकोट बाजार समितीमध्ये जर आपण दर पाहिले तर सर्वसाधारण 7,400, 7,500, 7,550 हे दर आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे दर सध्या आपल्याला आजच्या दिवशी पाहायला मिळतील. मार्केटमध्ये तेजी 100% येणार आहे, परंतु त्याच्यासाठी आणखी काही कालावधी हा जाणार आहे. वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळतच राहील, भाव हे समजत राहतील. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभाव जाणून घ्यायच्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.